लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न आणि अठ्ठ्याण्णव नऊशे दोन एकसष्ट दोनशे बहात्तर.
संगमनेर तालुक्याच्या धांदरफळ येथील श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान येथे प्रवरा नदी किनारी भव्य असा घाट बांधला गेलाय. या घाटावर सुशोभीकरण करून आकर्षक पथदिवे बसवले गेलेत. यासाठी मालपाणी उद्योग समूहाचे अध्यक्ष राजेश मालपाणी, डॉक्टर संजय मालपाणी, मनीष मालपाणी, गिरीश मालपाणी, आशिष मालपाणी या परिवाराच्या वतीनं पाच लाख रुपये देणगी दिली गेली. त्याचा लोकार्पण सोहळा काल पार पडलाय. या कार्यक्रमासाठी उद्योजक मनीष मालपाणी, माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे, उद्योजक भाऊसाहेब डेरे, सरपंच उज्ज्वला देशमाने, संगीता देशमाने, अनिल देशमुख, देवस्थान विश्वस्त मंडळाचे उपाध्यक्ष विजय कोल्हे, मनोज कवडे, विश्वस्त मंडळ, त्याचबरोबर रामेश्वर देवस्थानचा जो कायापालट झालेला दिसतोय त्याचे शिल्पकार स्वदेश उद्योग समूहाचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने यांच्या मार्गदर्शनाखाली या कार्यक्रमाचं आयोजन केलं गेलं. श्री क्षेत्र रामेश्वर देवस्थान हे आपल्या तालुक्यातच नाही तर देशात पोहोचलंय असं मनोगत स्वदेशचे अध्यक्ष बाळासाहेब देशमाने यांनी व्यक्त करत मालपाणी परिवाराचे आभार मानलेत.
लाइटिंग इतकी सुंदर आहे. काल जेव्हा आम्ही लाइटिंग चालू केली तर किमान तीन चारशे मोबाईलमध्ये ते त्यांचे फोटो क्लिक झाले आणि लाखो लोकांपर्यंत ते पोहोचले. आता उद्यापासून तर खूप लोकांपर्यंत ते पोहोचणार आहे. रामेश्वर देवस्थान हे संगमनेर तालुक्यात नव्हे, नगर जिल्ह्यात नव्हे, महाराष्ट्रामध्ये आणि आता भारतामध्ये सुद्धा प्रसिद्ध होत आहे. आणि हे प्रसिद्ध करण्यासाठी मालपाणी परिवारासारखे आणि सगळे दातृत्ववान लोक जर पुढे आले, कारण कोणतीही गोष्ट करायची असेल तर पैशाशिवाय होत नाही. आदरणीय नामदार बाळासाहेब थोरात साहेब यांच्या माध्यमातून अकरा कोटी ऐंशी लाखाचं काम या परिसरामध्ये चालू आहे. त्याचबरोबर आदरणीय खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब यांच्या सुद्धा निधीतून वीस पंचवीस लाखाचे कामं याच आठवड्यामध्ये आज काही त्यांचे लायटिंगचे पथदिवे पण बसले गेलेले आहेत. असे करोडो रुपयाचे निधी हे महाराष्ट्र शासनाच्या वतीने आपण घेत आहोत. आणि आमच्या वडिलांचं दशक्रिया विधीचा जो शेड केला आपण, त्याचा लोकार्पण सोहळा होता आणि मनीष भाऊ तिथं आले होते आणि ते विचारत होते इथं काय करून राहिले, वरती मंदिरात जायला पायरे करतायत का? आणि ते मला बोलले, अरे इथं एक चांगली लाइटिंग कर माझ्यातर्फे. आणि नुसते बोललेच नाही तर त्याच्यानंतर त्यांचा फॉलोअप पण राहिला आणि एक सुंदर असं त्यांनी डिझाईन केलेलं, आपण तिथला जो पोल पाहिला असेल तर त्याचं डिझाईन रचना भाभी मनीष भाऊ आणि मालपाणी परिवाराच्या सगळ्या सदस्यांना दाखवून आपण तिथं ते डिझाईन केलं आणि सुंदर डिझाईन असं तिथं निर्माण झालं. आणि आज म्हणजे मनीष भाऊ, मी आता सहज आज इंस्टाग्राम, फेसबुक किंवा यूट्यूब पाहत होतो आणि मला वाटतं गावातील प्रत्येक माणसाच्या नागरिकाच्या मोबाईलवर स्टेटसला सुद्धा त्यांचे व्हिडिओ होते. एक एक दोन दोन लाख लोकांनी हा घाट पाहिला आणि निश्चित पुढच्या काही दिवसामध्ये किमान एक करोड लो व्ह्यू या घाटाला मिळणार आहे. आता सुंदर घाट इथं निर्माण झाला आहे. त्याचबरोबर आपलं गोपूर, गोपूरची जी लाइटिंग झाली किंवा गोपूरचं जे डिझाईन झालं, हा गोपूर पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि पूर्ण देशामध्ये पोहोचला आहे. माझ्या स्टेटसला मी जेव्हा ठेवलं तेव्हा माझ्या दिल्लीचे, अहमदाबादचे, इंदोरच्या लोकांचे फोन आले आणि त्यांनी सांगितलं की आम्हाला ये मंदिर को दर्शन करने के लिए आना है, हमारा भी कुछ डोनेशन लो. आणि एका साहेबांनी एक लाख रुपयाचं डोनेशन सुद्धा दिलं. म्हणजे असं आपलं रामेश्वर देवस्थान हे उंच शिखरावर पोहोचतंय. प्रभू श्रीरामाने स्थापित केलेली पिंड आहे. थोडंसं आपण जर अगस्त्यचा जो ग्रंथ आहे तो जर वाचला तर त्याच्यामध्ये स्पष्ट उल्लेख आहे की प्रभू श्रीराम जेव्हा सीतेच्या शोधामध्ये इथे गेले, इथून लंकेकडे चालले होते, तर पहिला जटायू वध जो झाला रावणाच्या, त्या जटायूला जे पाणी त्यांनी टाकेतला पाजलं, त्याच्यानंतर टाकारीला सीतामातेने टोप फोडला म्हणून टाकारी नाव पडलं. पुढे अगस्त्य ऋषीच्या आश्रमामध्ये राम आले आणि तिथून धौम्य ऋषींच्या आश्रमामध्ये आल्यावर त्यांनी त्यावेळेला इथे रामेश्वराची जे रामेश्वर जे लिंग आहे, ज्याला आपण चार धामापैकी एक धाम म्हणतो, तर त्या लिंगची पहिली स्थापना इथंच झाली आहे अशी त्या ग्रंथामध्ये सुद्धा उल्लेख आहे. आणि म्हणून आम्ही आदरणीय भाऊसाहेब वाकचौरे यांच्या माध्यमातून श्रीराम कॉरिडॉरमध्ये आमचं रामेश्वर घ्यावा आणि गडकरी साहेबांना सुद्धा विनंती केली की रामेश्वर ते त्र्यंबकेश्वर हा एक रस्ता सुद्धा तुम्ही करून द्यावा. म्हणजे त्याच्यामध्ये टाकेद येईल, अगस्त्य येईल, टाकारी येईल आणि त्र्यंबकेश्वर येईल, कवना येईल. तर असं आपण बऱ्याच गोष्टीच्या मागणी करत आहोत.
या ठिकाणी पथदिवे बसवण्यासाठी मालपाणी परिवारानं पाच लाखांची देणगी दिली आणि इथं सुंदर असं राम मंदिर उभारण्यासाठी पंचवीस लाखांची देणगी यावेळी उद्योजक मनीष मालपाणी यांनी जाहीर केली आहे. तर माजी नगराध्यक्षा दुर्गाताई तांबे यांनीही आपलं मनोगत व्यक्त केलंय.
आपलं हे धांदरफळचं आता एक वैशिष्ट्य बनून गेलेलं आहे. आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपल्या धांदरफळच्या सरपंच उज्ज्वलाताई देशमाने, संगीताताई देशमाने, त्याचप्रमाणे एक खरे करते करविते आमचे मित्र बाळासाहेब देशमाने आणि भाऊसाहेब डेरे, या दोघांच्या नावामध्ये डी आहे, है ना, त्याच्यामुळे बाळासाहेब देशमाने डी आणि डेरेंचा डी, भाऊसाहेब डेरे आणि बाळासाहेब देशमाने ना, पण मी आडनाव पकडतो, ते बिडी बिडी होऊन जाईल, आम्ही तंबाखूवाले होऊन जाऊ. तर हे दोन डी असल्यामुळे डोनेशनची काही कमी नाहीये. आणि यांनी दोघांनी जर ठरवलं ना तर हा सगळा परिसर हे दोघं मिळूनच खूप सुंदर करू शकतात, इतके हे शक्तिशाली आहेत. आणि हे आपल्या गावचे सुपुत्र आहेत, बाळासाहेब देशमाने तर आमचे एकदम परममित्र आहेत. आणि त्याच्यामुळे जेव्हा या ठिकाणी मी आलो होतो तेव्हा त्या घाटाला मला असं वाटलं की आपण पण काहीतरी याला डोनेशन दिलं पाहिजे. आणि म्हणून मी सहज विचार आला की जो नदीकडे जाणारा मार्ग आहे, कारण हे एकमेव देवस्थान असं आहे की ज्याला नदीपात्र इतक्या जवळ आहे आणि लोक उतरून त्या ठिकाणी जाऊन नौका विहार वगैरे करू शकतात. आणि जेव्हा नदीपात्र जवळ असतं आणि देवस्थान असतं तेव्हा त्याची महती थोडी वेगळी असते. आणि या ठिकाणी साक्षात प्रभू श्रीराम येऊन गेले, लक्ष्मण येऊन गेले. आणि महाभारत रामायणामध्ये याचा उल्लेख आहे, धौम्य ऋषी असतील, अगस्त्य ऋषी असतील, त्यांचा उल्लेख आहे, खूप महान ऋषी होऊन गेले. परंतु जेव्हा आपण या ठिकाणी पाहतो तेव्हा धौम्य ऋषींचा मूर्ती आहे, महादेवाची मूर्ती आहे म्हणजे रामेश्वर, हनुमानाची मूर्ती आहे. परंतु जेव्हा प्रभू रामांनी रामेश्वर जे आपण साऊथमध्ये पाहतो, ज्याची स्थापना स्वतः प्रभू रामचंद्रांनी केली, तेव्हा जेव्हा लढायला जायचं होतं रावणासोबत तेव्हा महादेवाची त्यांनी मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली आणि त्याला नाव दिलं रामेश्वर, म्हणजे रामाचे ईश्वर. परंतु महादेवाने त्यांना सांगितलं की ज्याचा ईश्वर प्रभू राम आहे ते रामेश्वर, म्हणजे रामाचे ईश्वर महादेव आणि महादेवाचे ईश्वर प्रभू राम. परंतु आपल्याला धांदरफळमध्ये प्रभू रामच दिसत नाही, है ना.
करायची. आणि म्हणून माझी विनंती आहे की इतक्या सुंदर अशा तीर्थक्षेत्रामध्ये आणि हे महाराष्ट्रातलं जे नावाजलेले तीर्थक्षेत्र आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे धांदरफळचं नाव हे महाराष्ट्राच्या पटावर निश्चित येईल. परंतु या ठिकाणी राम पाहिजे तर लोक जास्त येतील. आणि म्हणून मी मालपाणी परिवाराच्या वतीने पंधरा लाख रुपये रामाच्या राम दरबार पाहिजे, राम लक्ष्मण सीता आणि हनुमान यांचं मंदिर तुम्ही करा, मूर्ती मी देतो. कारण मी जेव्हा पुरीला गेलो होतो, जगन्नाथ पुरीला, तेव्हा तिथे इतक्या सुंदर मूर्त्या त्या घडवतात, तेव्हाच मला वाटलं की आपण धांदरफळला एक मूर्ती दिली पाहिजे. आणि या सुशोभीकरणाकरता पाच लाख रुपये मी आमच्या परिवारातर्फे देतो. म्हणजे पंधरा लाख रुपये मूर्ती, पाच लाख रुपये सुशोभीकरण आणि पाच लाख रुपये डोनेशन, असे टोटल पंचवीस लाख रुपये मी मालपाणी ग्रुपच्या वतीने निश्चित देईल. आणि या तीर्थक्षेत्राचा विकास आपण दोघांच्या माध्यमातून आणि या ग्रामस्थ सर्व तुमच्या समितीच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होईल. आणि ह्या इतक्या सुंदर आपण घाट बनवला, त्या ठिकाणी पायऱ्या ज्या केल्या तर आबालवृद्ध सगळे आपले युवक या ठिकाणी संध्याकाळी जमून त्याचा आनंद घेतील, यात कोणती शंका नाही. मी पुन्हा एकदा या ठिकाणी मला अभिषेकाचा देखील मान दिला त्याबद्दल समितीच्या वतीने आभार व्यक्त करतो.
या मंदिरामध्ये आता सात दिवसाचा हा सप्ताह होत आहे आणि उद्या महाशिवरात्र आहे. महाशिवरात्र म्हटलं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मोठं महापर्व असतं आणि त्या निमित्ताने संपूर्ण भारतभर पूजा अर्चा आणि आपल्या महादेवाची पूजा या ठिकाणी चालू असते. अशा या पवित्र ठिकाणी आज आपले माननीय मनीष भाऊ मालपाणी मालपाणी उद्योग समूहाने या ठिकाणी पाच लाखाची देणगी देऊन आपल्या प्रवरा नदीच्या तीरावर सुंदर अशा घाटाचं एक लाईट विद्युतीकरण केलेलं आहे, सुंदर लाइटिंग केलेली आहे. आणि आपले बाळासाहेब देशमाने साहेब यांनी तर त्यांच्या सर्व सहकार्यांनी त्यांनी इथलं सगळं रूप अगदी बदलून टाकलेलं आहे. आता नवीन असं रूप याला आलेलं आहे. जुन्या काळातलं आपलं दगडी मंदिर आहेच, पण त्याच्या अवतीभोवती एक सुंदर असे काही सभामंडप आहे, सर्वच या ठिकाणी केलेलं आहे. देशमुख साहेब आहेत, त्याचप्रमाणे डेरे साहेब आहे आणि सर्वच ग्रामस्थांचं या ठिकाणी मोलाचं असं सहकार्य सर्वांना मिळत आहे. आणि त्यामुळं धांदरफळ या गावाला एक वेगळं आगळं वेगळं रूप प्राप्त झालेलं आहे. आमची संगीताताई देशमाने आणि त्यांच्या सर्व महिला भगिनी आता हरिपाठामध्ये फुगडी खेळणाऱ्या आणि चांगलं टाळ वाजवणाऱ्या सगळ्या भगिनींना मी मनपूर्वक शुभेच्छा देते की आपण असंच यामध्ये सहभाग नोंदवावा. आणि आपले बाळासाहेब देशमाने साहेब, सत्यम मारे आलेले, सर्वच संपूर्ण टीम या ठिकाणी आलेली आहे. मी सर्वांचंच मनापासून स्वागत करते.
महाशिवरात्री निमित्तानं मंदिर परिसरामध्ये आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. धांदरफळ आणि पंचक्रोशीतील ग्रामस्थ यांचंही मोलाचं सहकार्य या देवस्थानसाठी मिळत आहे. महाशिवरात्री निमित्तानं हजारो भाविक इथं दर्शनासाठी येत असतात. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट.